हाय हॅलो, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, फायनली तुम्ही मागचा व्हिडिओ बघितलाच असेल, त्यात आत्यांच्या हाताला लागले आणि खरंच आत्यांच्या हाताला चांगलंच लागलं आहे, म्हणजे जेणेकरून आत्याचा हात सुजलाय, हलवता येत नाही, दुखतोय खूप सारं. मग तर आता हे सगळं क्लिनिंग किंवा जे काय करायचं होतं ते सगळं मला एकटीलाच करायचं होतं. तर बघा, मी फायनली कामाला लागली की बसण्यात अर्थच नव्हता, कारण जेवढं मला लवकर करता येईल तेवढं हे मला सगळं आवरायचं होतं. तर बघा, जेव्हा आपण म्हणजे आत्या तरी सोबत करायला होत्या तेव्हा कधीच एवढं म्हणजे हे आलं नाही, म्हणजे धाक आला नाही मला की आपल्याला हे करायचं आहे, एवढं सगळं राहिलं आहे. पण जेव्हा आत्याच्या हाताला लागलं तेव्हा आणि आत्ता समजलं की हे सगळं आपल्याला एकटीलाच करायचं आहे. पर्याय माझ्या पुढं कोणताच नव्हता की मला कोण करू लागेल किंवा काय. तर मी आता बेड सगळं आवरायला घेतलं आहे. तर बेडमध्ये बी खूप जड जड होतं, तरी बी तसंच मोक्षला मी मदतीला घेतलं, कारण बापू पण नव्हतं, त्यामुळं मी मोक्षला धरू लागायला घेतलं आणि बऱ्यापैकी काढण्याचा प्रयत्न केला. आता जे काय होणार आहे माझ्याच्यानं तेवढा तर मी नक्कीच म्हणजे जत्रा येईपर्यंत जेवढं काम होतं आहे माझ्याकडून तेवढा तर नक्कीच करण्याचा प्रयत्न आहे. तर माझं प्लॅनिंग असं होतं की म्हणजे कामं पटपट आवरायची इथली आणि दो म्हणजे जत्रा यायच्या अगोदर माहेरी जाऊन यायचं. पण ह्या गोष्टी होतील असं नाही. आता आत्याच्या हाताला लागले म्हणल्यावर घरी स्वयंपाक ही करणंच म्हणजे ह्यांना जेवणही आत्याला बनवून खाता येत नाही, खूप सारं म्हणजे केस विंचरता येत नाहीत, परत म्हणजे साडीही नेसता येत नाही, म्हणजे आत्याला खूप सारे हेल्प आपल्यालाच करावी लागते. त्यामुळं काय मी बोललेली पुण्यात नाही येताना की तुम्हाला मी नक्कीच माहेरी जाईन किंवा माहेरचे व्हिडिओ देईन. तर मला तर आत्ता वाटतंय की हे सगळं खरं होईल असं मला तर नाही वाटत, कारण इथंच खूप सारा मला लोड दिसायला लागला आहे पुढं. अजून तिखट बनवायचं आहे, खूप सारी कामं आहेत, दळणं असतात, तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच असं आपल्या घरचा कार्यक्रम किंवा आपल्या घरची जत्रा.
तर बघा, सगळं बेडमधलं काढले, जे की काय पसारा, थोडीशी भांडी आहेत, निम्मी भांडी मी घासून ठिक्यात भरून ठेवलेली. मला वाटतं ती तरी भांडी व्यवस्थित असतील का नाही काय माहीत नाही का, पण मला असं वाटतं की ठिक्यातली घासून ठेवलेली भांडी तर स्वच्छ असतील. ही पण घासूनच ठेवलेली भांडी होती बेडमधली, तरी बघू शकता एवढी खराब झालेली आहे. आणि बेडमध्ये तर असं एवढा धुरळा झालाय जणू काय ह्यासारखा. पण गावाकडं तसं होतंच, वारंही सुटतं, खिडक्या मोकळ्या येत्या, त्यामुळं खूप सारा धुरळा झाला. तर चला आता मी पुसून घेते, पहिल्यांदा बेड पुसून घेते. बेड तिकडं वळणार आहे, त्या खालची जागा पुसून घेते.
खूप जास्त खराब झाले, भयानक.
तर बघा इथं बेड जरा साईडला सारला आणि तुम्ही बघू शकता बेडच्या खाली खूप सारी घाण, म्हणजे मला वाटतं खूप दिवसांनी हा बेड सारलाय, कारण दसऱ्याच्याही टायमिंगला पण मी आली नव्हती, त्यामुळं आत्याने केलं पण वरवर केलं आणि आता मी आली तर मला पूर्ण असं खोलमध्ये किंवा डीपमध्ये जाऊन करायचं होतं. मग मी पण वरवर करू शकले असती, पण मला तसं नव्हतं करायचं. आली आहे आपण एक लवकर आलोय, म्हणजे तिथं माणसांना जेवण हाताने करून खातायत किंवा बाहेर खातायत, आपण इकडं आलोय तर सगळं व्यवस्थितच करायचं असं मी ठरवलं होतं. तर इथं असं झालं, इथला बेड पूर्णपणे सगळा खोलला आणि बाहेर ठेवलाय सगळा, आणि हा दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करायचं मी ठरवलं, कारण इथं जे जेवढा पसारा आहे हॉलमध्ये एवढा पसारा मला नको होता, कारण हॉल आहे म्हणलं जरा मोकळा मोकळा असावा, एकदम गुदमरल्यासारखं त्या हॉलमध्ये मला वाटत होतं, त्यामुळे मी बेड तर बाहेरच काढलाय.
हॉलमधलं निम्मं अर्ध केलं आणि अचानकच मी वरच्या खोली नीट करायला आली आहे, कारण आत्याचा शाळेचा माल इथं उतरून घेतात आणि मग ती रूम आधी पहिल्यांदा क्लीन करायची. बॅक कॅमेराने दाखवते मी. हो का इकडं मागं हे वर वर चढायचंय मला ह्या, आणि हे सगळं काढायचंय. खाली पण खूप जास्त घाण झाली, भयानक घाण झाली, कारण इकडं वर कोण येत नाही.
तर बघा मी वरची रूम जी की आमच्यासाठी बेडरूम म्हणून बनवलेली ती रूम आता आत्याचा शाळेचा माल असतो, तर ती रूम क्लीन करून आली. त्या आता मी खाली आली तर आता वाजल्या होत्या चार वाजल्या होत्या, त्याच रूमला दोन तीन तास गेलं, कारण तिथं बी खूप जाळ्या झालत्या किंवा लय पसारा झालता, कारण वर कोण जातच नाही, त्या रूमची तर कोण स्वच्छता करत नाही, झाडू पण तिला रोज दररोज नसतो म्हणलं तरी चालेल, त्या रूमचा दरवाजाच लावून असतो. तर ती रूम मी स्वच्छता करून आली आणि परत सुरुवात केली ती म्हणजे हॉलला. मी ती रूम तुम्हाला दाखवली नाही, प्रत्येक म्हणजे कामात मला शूट घेणं खरं तर सांगू ह्या दिवशी एवढं मी कधीच दमली, मी लय दमली होती हे सगळं करून, कारण वरची रूम करून आलते आणि नंतर म्हणजे त्या दिवशी मी दोन रूमातलं पूर्ण सगळं डीप क्लीन केलं. तर हॉलचं चाललं होतं, असं झालं होतं इथं एवढं सगळं सामान मी बाहेर काढलं होतं, म्हणजे कोणतं म्हणजे टाकूनच दिलं नव्हतं ह्यांनी, सगळं खराब झालेलंही ठेवलेलं, चांगलं पण ठेवलेलं, एवढं सामान ठेवलं होतं घरात की मी खूप टेन्शनमध्ये आलती की मी म्हणलं पण आत्यांना हे की खराब झालेलं बी तसंच ठेवलं होतं घरात आणि काहीच काढलंच नव्हतं बाहेर, म्हणजे कोणतीच गोष्ट टाकूनच दिली नव्हती, त्यामुळे एवढा खरं तर पसारा झाला होता. तर इथं बघा मी कपाटं बाजूला सारली, कारण कपाटाच्या खाली वर खूप सारं म्हणजे ते धुरुळा किंवा काय लय घाण झाली होती आणि कपाटांच्या चाव्या हरवल्यामुळं कपाटाच्या आतमधलं राहिलं होतं, म्हणजे जे की थोडीफार काय कपडे असतील ती धुवायची राहिली होती. तर बघा मला यातून एकच कळालं की जेव्हा आपण घर बघतो त्यावेळेस आपल्याला वाटतं हा स्वच्छ आहे, व्यवस्थित आहे, ठीकठाक आहे असं वाटतं, पण जेव्हा आपण स्वच्छतेला काढतो ना तेव्हा खूप म्हणजे खूप घाण झालेली असते. कारण आपलं कसं शहरात राहतं, आपली रोजची रोज स्वच्छता असते आणि आठवड्यातनं किंवा महिन्यातनं तरी डीप क्लिनिंग होतीच होती. पण इथं असं होत नाही. दसरा झाला का डायरेक्ट ही असं क काहीतरी न सण राहतात आणि तेव्हाच डीप क्लिनिंग असते. आणि त्यात ही मध्ये आलती ती की म्हणजे बाळ झालं म्हणून, आणि खरंच झालं ते खूप चांगलं झालं. आणि मी एवढी डीप क्लिनिंग करते, एवढी दसऱ्याला बी आमच्या घरी होत नाही, कारण कोण कपाट सारत नाही, बेड नाही सारत, जी म्हणजे बाहेरून पुसून घेणं ह्या त्या गोष्टी होतात, पण एवढं नाही होत. तर मी ह्या वेळी ठरवलेलं पूर्ण करायचं, केलं तर खूप सगळं व्यवस्थितच करायचं. आणि खरं तर सांगते, माझं कामच तसं आहे, केलं तर नीट करायचं, नाही तर मग ते नाही करायचं. म्हणजे एकदम कसं तरी करायला मला नाही आवडत. तर मग मी इथं पूर्ण माझं कपाट पूर्ण व्यवस्थित झालं होतं. इथं आता कूलरच्या मागं लागली होती की जे की कूलरचे ते बा लहान लहान पट्टे आहेत त्या त्यातच खूप सारा धुरळा होता. आणि गावाकडं कसं जास्त प्रमाणात धुरळा होतो. तर बघा कपाट, टी व्ही, कूलर सगळं क्लीन करून घेतलं. आणि आता मला सोफा सेट क्लीन करून लावायचं होतं, म्हणून आधी जागा तिथली क्लीन करून घेतली, जी की मला सोफा सेट लावायचे होते. मी एक एक करत होते, कारण सगळं सामान बाहेर काढून नव्हतं जमणार. सगळं दारात पण खूप सारी गर्दी झाली होती त्या बेडमुळं, आणि अजून काही पसारा मी दारात काढला होता. तर बघा एवढ्या सगळ्या कामांनी मी जाम दमली होती, कारण एवढी पण सवय नाही की दिवस दिवस पूर्ण त्यात ही व्हायचं. तर आज खूप जास्त मला लोड झाला होता. आत्यांच्या हाताला बी लागलं होतं, आत्यांना खरंच काहीच करता येत नव्हतं. तरी बापूंनी ही थोडी मला मदत केली, म्हणजे जे की जड सामान आहे ते इकडं तिकडं हलवण्यात. ज्या दिवशी मी हॉल काढला त्या दिवशी म्हणजे मी दोन रूमा काढल्या, तर मला मी लागले असेल एक वाजता ही स्वच्छतेला किंवा दुपारची लागले असेल, तर मला ह्या सगळ्या गोष्टींना संध्याकाळच्या साडेनऊ वाजले होत्या हे सगळं आवरायला, कारण झालतं तसं मी एवढं काढलाच होता पसारा.
तर बघा दुपारपासून जी तुम्ही राडा बघत होता ती फायनली आता कंप्लीट झालाय. आता वाजलेत नऊ, कारण मध्येच मी दुसरी रूम स्वच्छ करायला गेली, जी की वरची, ती थोडीफार तुम्ही बघितली, ती क्लीन झाली. मी ती क्लीन झालेली नाही दाखवली, पण हॉल एकदम परफेक्ट असा क्लीन झालाय नऊ वाजता. तर थोडक्यात दाखवते, जे की तुम्ही दिवसभर पसारा बघितलाच आहे आणि आता फायनली एकदम क्लिअर झालाय. तर इकडच्या बाजूला पूर्ण इकडं सोफा सेट लावलाय, बापू झोपले तिथं, आणि इथं पडदा लावलाय खिडकीला. इथं पहिल्यांदा होता बेड, बेड शिफ्ट केलाय दुसऱ्या रूम मध्ये, का तर इथं खूप गच्च गच्च हॉलमध्ये वाटत होतं, मग जरा मोकळं मोकळं फ्रेश वाटावं साठी बेड दुसऱ्या रूम मध्ये शिफ्ट केलाय. आणि इथं ठेवलेले आहेत फक्त सोफा सेट. आणि इकडच्या बाजूला जी की जिन्याच्या खाली जागा आहे, इथं एक टेबल आहे आणि थोडंफारच काहीतरी सामान आहे. आणि ही आहे आत्यांची मशीन. तर इकडं एवढं सामान ठेवलंय जी की जिन्याच्या खाली. तिथं कूलर, टीव्ही आणि हे आहेत जे की माझ्या लग्नातलं कपाट.
आणि पूर्ण क्लीन केले, जो की वरून खालून खा- पूर्ण एकदम परफेक्ट असं क्लीन केले. तर फायनली आता हॉल झालाय क्लिअर आणि आता मला बनवायचा आहे स्वयंपाक. अजून आम्ही स्वयंपाक बनवला नाही, तर अं, माझ्या बापूपुरता स्वयंपाक बनवायचा आहे. आत्या गेल्या त्यांच्या माहेरी, अं, हाताला लागले म्हणून. तर हा व्हिडिओ मी आता इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.